नमस्कार सगळ्यांना. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं की विषय काय झाला आहे म्हणून. साक्षी आणि परमवीर यांचे बाळाचा जन्म झाला आणि तिथून त्यांचे व्हिडिओ चेंज झाले होते. भांडणाचे व्हिडिओ नव्हते, छान छान व्हिडिओ येत होते. आज असं झालं, उद्या तसं झालं आणि आज अचानकच कळतंय की त्यांचं बाळ या जगात नाही आहे म्हणून. ते कशामुळे झालं हे माहीत नाही आपल्याला. आणि तुम्ही म्हणसाल की तू काय व्हिडिओ बनवते व्ह्यूजसाठी, ह्याच्यासाठी, त्यासाठी, तर नाही आहे. कारण मी माझ्या चॅनलवरती असा दुसऱ्याचा कंटेंट किंवा दुसऱ्याचा व्हिडिओ मी कधीच नाही घेतला. मला सहज या विषयावर थोडंसं बोलावं वाटलं म्हणूनसाठी बोलते, कारण बरेच जण व्हिडिओ बघत पण असतील. तर थोडंसं माझी हेल्प व्हावी असं मला कुठंतरी वाटतं. कारण एक मूल जन्माला घालणं आणि नंतर त्याला परत मातीत घालणं ही काही सोपी गोष्ट नसते. त्यामुळे मला ह्याबद्दल थोडंसं बोलायचं होतं. त्यांचा एक निर्णय चुकला असेल भले लग्नाचा, आता ते झालं ते झालं. त्यांना खूप वाईट वाटत असेल. आता आपल्यालाच ऐकून किती वाईट वाटतंय की आता कुठेतरी त्या बाळाचा जन्म झाला होता ना, आता आत्ता आपण ऐकतोय की ते नाही आहे म्हणून. तर विचार करतात ते आई वडील आहेत किंवा त्यांच्या घरातल्यांवर किती वाईट वेळ आली असेल. आता कुठंतरी त्या दुःखातनं सावरले होते, त्यांचे वडील गेले होते, ते दुःख गेलं. आता कुठेतरी आनंदाचे दिवस येणार होते, त्या बाळासोबत त्यांचं नवीन आयुष्य सुरू होणार होतं. पण देवानं काहीतरी पुढं भलतंच वाढवून ठेवलं असं म्हणायला काही हरकत नाही. एका आई वडील समजू शकतात की आपल्या बाळाला जाण्याचं दुःख काय असतं, कारण मी त्या गोष्टीतनं गेली आहे म्हणूनसाठी मला ही गोष्ट तुम्हाला सांगायची होती. तुम्हाला तर माहीत असेल की साक्षीचं वय कमी होतं, तिचं कमी वयात लग्न झालं होतं. हा त्यांचा निर्णय चुकला, चुकला म्हणण्याचं पण काही नाही आहे. ज्याची त्याची इच्छा असते की लग्न लवकर करणं ना करणं, पण त्यांनी केलं लग्न, पण जरा बाळाचा डिसिजन लवकर नाही घ्यायला पाहिजे होता. त्यांनी पण थोडं सेटल व्हायला पाहिजे होता. आणि अजून साक्षीच किशोरावस्थेत होती, म्हणजे ती पण असं काही पूर्ण हे झालेली नव्हती, तिचंच शरीर पूर्ण बनलेलं नव्हतं, तर बाळ काय व्यवस्थित बनणार ना. आणि किती लहान होती ती आणि त्या वेदना तिनं सहन केल्या डिलेवरीच्या. डिलेवरी काही सोपी नसते, जी त्यातनं गेली त्यालाच माहीत असणार आहे ती किती अवघड गोष्ट असते. आणि तिनं ते सगळं सहन केलं आहे इतक्या लहान वयात, तिला किती वेदना झाल्या असतील. आणि ती आता कुठं खुश होती, एवढा सगळा त्रास करून तिच्या हातात तिचं बाळ आलं होतं. खूप वाईट. आता त्यांच्या घरात काय परिस्थिती असेल ना, प्रत्येकाचे डोळं पाणवलेलं असणार आहे, तर त्या बाळासोबत घालवलं क्षण त्यांना आठवत असणार आहे. खूप वाईट गोष्ट असते आणि देव असं ना करो, कुठल्याच आईला आपल्या लेकरापासून दूर त्यांना नाही करायला पाहिजे. ही जगाची रीतच आहे, एक दिवस आले तर एक दिवस जाणार आहे, पण जर असं जायचं असेल तर देवानं कधी देवच नाही असं वाटतं मला तरी.
तर हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ हेतू काय होता ते मी सांगते तुम्हाला. माझ्यासोबत पण ही गोष्ट झाली आहे. माझं काय कमी वयात लग्न वगैरे झालेलं नाही आहे. माझं 18 वर्ष झाल्यानंतरनंच लग्न झालं आहे. मलाही सोनू लगेच राहिली होती, तिलाही काचत ठेवावं लागलं. तर सेम त्यांच्यासोबत जे झालं आहे ना तेच माझ्यासोबत झालं होतं. पण त्यांच्या बाळाला काय प्रॉब्लेम होता का काचत ठेवलेलं हे काय मला माहीत नाही, कारण मी तो व्हिडिओ बघितला नाही आहे त्यांचा. पण सोनूला काय झालं ते सांगते. माझी 8व्या महिन्यातली डिलिव्हरी आहे आणि 8व्या महिन्यातली डिलिव्हरी धोक्याची असते असे म्हणतात. आणि 8व्या महिन्यात माझी डिलिव्हरी झाली होती आणि त्यात सोनूचं वजन कमी होतं आणि ती म्हणजे हसत खेळत सगळ्या गोष्टी करत होती, तिची क्रिया व्यवस्थित चालत होती सगळ्या गोष्टी. पण तिलाही डॉक्टर म्हणले की पुढे काय प्रॉब्लेम न व्हावा म्हणूनसाठी आम्ही काचत ठेवतो. तुमची इच्छा तुम्हाला ठेवायची की नाही, तुम्हाला जर घरी घेऊन जायचं असेल तरी घेऊन जाऊ शकता, कारण बाळ व्यवस्थित आहे सगळ्या गोष्टींना. तरी माझी मम्मी म्हटली की नको, घरी जाऊन पुढे काय झालं तर डबल येण्यापेक्षा तुम्हाला लागतील तेवढे दिवस तुम्ही त्याला काचत ठेवू शकता. ती पण ही 8-10 दिवस होती काचत आणि पण तिला काय प्रॉब्लेम नव्हता. मला एवढं सांगायचं आहे की आपलं जेव्हा व्यवस्थित सगळं असेल ना तेव्हाच बाळाचा डिसिजन घ्या, नाहीतर थोडासा आनंद आणि थोडंसं दुःख काय कामाचं नसतं. जे त्यांच्यासोबत झालं आहे ते आपल्या कोणासोबत होऊ नये. भले तुम्ही लग्न लवकर करा, कधीही करा, तर तुमचा प्रश्न आहे, पण आपल्याला बाळ कधी पाहिजे, जेव्हा आपण व्यवस्थित असेल, आपलं शरीर व्यवस्थित असेल तेव्हा हा डिसिजन घ्या तुम्ही. जन्मल्यापासूनच त्या बाळाच्या जर ह्याच्या तक्रारी असेल की काय म्हणतात हेल्थच्या, तर त्याला काय अर्थ नाही आहे ना. आणि आता लोकं त्यांनाच ट्रोल करणार आहेत की तुला आधीच आम्ही सांगत होतो नको ठेवूस बाळ, किंवा कशाला केलं इतके लवकर लग्न, त्या मुलीचं आयुष्याचं असं का केलं, तसं का केलं. त्यांना ट्रोल करून, कारण त्यांना आता सांत्वनाची गरज आहे. तुम्ही ट्रोल केलं तर त्यांना अजून वाईट वाटेल, त्यामुळे त्यांना अशा विचित्र कमेंट करायला जाऊ नका. तुम्ही त्यांचं दुःख समजून घ्या, त्या जागी आपलं ठेवून बघा. जर आपल्या पोटचा गोळा जर असा 5 मिनटं इकडे तिकडे गेला तर आपण सारखं सारखं आवाज देतो, बाळा इकडे ये, बाळा तिकडे जाऊ नको, असं करू नको. आज त्यांनी त्या बाळासोबत आयुष्यभराची स्वप्न बघितलेली, त्याचं शिक्षणाचं, त्याच्या भविष्याचं, सगळ्या गोष्टीचा विचार केला होता. पण अचानक त्यांच्यासोबत असं झालं आहे तर त्यांच्या मनाला किती वाईट वाटलं असेल. त्या गोष्टी तुम्ही जाणून घ्या. उगाच त्यांना कमेंट करून अजून हर्ट करू नका. त्या दुःखातनं त्यांना सावरू द्या आणि मग तुमचे काही विचार असतील ते त्यांना सांगा की आता तरी बाळाचा विचार करू नको किंवा आता थांब, नंतर कर, नंतर ह्या गोष्टी तुम्ही सांगा, पण आता लगेच जाऊन त्यांना कमेंट करू नका. बरेच जण असे करतात ना, त्यांना दुसऱ्याच्या मनाचा काही विचार किंवा काही घेणं देणंच नसतं. आपल्या भावना त्यांच्यापर्यंत कशाही पोचवायच्या असतात की म्हणजे वाईट गोष्टी सांगून, चांगल्या गोष्टी सांगून. लोकं चांगलं पण तेवढ्याच ह्यानं घेतात आणि वाईट पण तेवढ्याच ह्यानं घेतात. म्हणजे चांगल्या गोष्टीचा विचार लोकं इतकं करत नाही, पण वाईट गोष्टीचा विचार करून ते अजून खचत असतात. मी ही छोटी मोठी यूट्यूबर आहे, मला पण माहीत आहे की कमेंटनं काय परिणाम होतो मनावर. त्यामुळे त्यांना कमेंट करायला अशा जाऊ नका. चांगल्या गोष्टी सांगा की सावर या दुःखातून, झालं गेलं विसरून जा, अशा कमेंट करा त्यांना. उगाच वाईट वाटेल अशा कमेंट करू नका.
कारण त्यांच्यावर ऑलरेडी खूप मोठं दुःख होतं. त्यात साक्षी जेव्हापासून प्रेग्नेंट राहील तेव्हापासून तिचं दुखणं होतं, तिचं रडणं, हे तुम्हाला तर सगळे नाटकं वाटत असेल ना, तरी तिचं वय खूप लहान होतं. ती सगळ्या वेदना सहन करत होते. जेव्हा गरोदर असते ना तरी तेव्हा तिला काय प्रॉब्लेम होतो ते तुम्हाला नाही कळणार. म्हणजे उठताना, बसताना, झोपताना या सगळ्या काय काय तिला फेस करावं लागतं ना, ते फक्त एक लेडीजच समजू शकते. पण काय काय लेडीज पण जाऊन तिथं गलेचे कमेंट करतात की मग कशाला हवंच पाहिजे ते असं तसं. अरे तो त्यांचा प्रश्न होता. त्यांना पण म्हणजे जेव्हा आता आपलंही लग्न होतं ना, तेव्हा आपल्याला पण शेजारचं बाळ बघून वाटतं की अरे आपल्याला पण पाहिजे. असंच त्यांना काहीतरी वाटलं असेल ना, तर ते देवानं पण दिलं त्यांना लगेच. सगळ्या गोष्टी त्यांच्या पण हातात असतात असं नसतं ना, काय गोष्टी देवाच्या पण हातात असतात. आता त्यांनी जाणून बुजून तर नाही गोष्टी केल्या ना, जे देवानं त्यांच्यासोबत जे घडवून आणलं तेच त्यांनी केलं ना. त्यामुळे अशा कमेंट करू नका त्यांना जाऊन की वाईट वाटलं. आणि कोणी जर माझा व्हिडिओ बघत असेल बिना लग्नाचा किंवा अजून त्यांनी बाळाचा विचार नसेल केला तरी जरा टाईम घ्या, तुम्ही पण सेटल व्हा. तुमचं पण म्हणजे काय म्हणतात, शरीर सगळं सोसण्याच्या <laughs> मनस्थितीत आहे का, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या आणि मगच विचार करा. कारण डिलिव्हरी सोपी गोष्ट नसते आणि बाळाला वाढवणं पण सोपी गोष्ट नसते पहिली गोष्ट. कारण त्याचं लहानपणापासून दुखणं खुपणं या सगळ्या गोष्टी करूच तोपर्यंत आपलं आयुष्य जातं त्याला बघण्यात की आपल्या बाळाला काही त्रास नाही झाला पाहिजे, असं तसं बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात त्या. त्यामुळे लहान मुलं सांभाळणं काही सोपी गोष्ट नसत्या. तुम्ही त्याला ट्रोल करायला जाऊ नका आता की तूच त्याला नीट सांभाळलं नसशील, बाहेरच हिंडत होता ते तर लहानच आहे की बालिशच आहे की. आई आपल्या लेकराच्या बाबतीत कधीच बालिशपणा करत नाही. बरे ते व्हिडिओमध्ये काही दाखवत असतील त्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं नाही आहे. पण जे कॅमेरा पाठीमागे होतं हे तुम्हाला ते दाखवत नाही ना, ती तिच्या बाळाची किती काळजी घेते काही नाही. आणि ती अजून लहानच होती या इतक्या वयात तर आत्ताच्या मुली खेळतात बागडतात, त्यांना काही नॉलेज नसतं. तरी पण तिने या सगळ्या गोष्टीतनं गेली, सगळ्या गोष्टी अनुभवल्यात तिनं त्या. जाऊ देत, मला हा व्हिडिओ बनवायचा नव्हता तर तुम्ही गैरसमज करून घेऊ नका की तो व्ह्यूसाठी वगैरे तर नाही आहे. मला पण त्या गोष्टीतनं गेले मी, मला माहीत आहे की काय दुःख होतं आपलं बाळ जेव्हा काचत असतं किंवा घरी आणल्यानंतरनं किती धाकधूक असते की त्याला काय होऊ नये, आंघोळ घालू का नको, ह्या सगळ्या गोष्टी मी फेस केल्या आहेत. मलाही खूप वाईट वाटलं होतं म्हणून मला व्हिडिओ बनवावा लागला. बाकी व्ह्यूजसाठी तर मी कधी करणार नाही, कारण माझ्या चॅनलवरती मग ऑलरेडी दुसऱ्याच्याच व्हिडिओ असते. तर जाऊ देत, व्हिडिओ जास्त मोठा नाही करत. त्यांना चांगले चांगले कमेंट करा आणि त्यांच्या दुःखाचं सांत्वन करा, उगाच त्यांना अजून हर्ट करू नका.